कासावली ग्रामपंचायतीत मत्स्य विभागानं मत्स्य व्यावसायिकांमध्ये घराघरात जाऊन केलेले सर्वेक्षणाचा मसुदा निकालांचा आढावा घेण्यात आला. 3 नोव्हेंबर रोजी झालेल्या बैठकीत सरपंच डिक्सन वाझ यांनी सर्वेक्षणातून वंचित राहिलेल्या रहिवाशांना समाविष्ट करण्याचं आश्वासन दिलंय. तसंच ग्रामस्थांच्या सहकार्यानं पारदर्शक आणि अचूक सर्वेक्षण प्रक्रिया राबवण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं.
आमी आयज विलेज पंचायत कावेलोसीम अलॉंग विथ फिशींग कम्युनिटीज, जे आमचे फिशरमॅन भाव आहाय, तेंचे घरां लागून आज एक मिटींग आसली. सो आमकां एक कांय म्हयन्या पयलीं एक डिपार्टमेंट ऑफ फिशरीजान एक हें हाडलेलो, नोटिफिकेशन हाडलेलें, मिन्स जे फिशरमॅन आहाय ते घराची सर्वे करची आनी जे कोण फिशर घरां भायर तेंगेले एक्टिविटीज जावं दुसरें कितें काम करताय, झाड शिंवपाचें, नुस्त्या सुकोवपाचें, नुस्त्याक झेलान घालपाचें वो आनी कितलेंय तेंगेले कूड, सो एक सर्वे करपाक तेमी आमकां एक इन्फॉर्मेशन दिलां. सो आयज आमगे ती ड्राफ्ट कॉपी आमी सगळे आमगे लोकांक दाखयल्या आनी जे लोकांक कोणागेली घरां कोणागे सर्वे जेन्ना फिजिकल सर्वे केल्ली डिपार्टमेंटान अलॉंग विथ पंच मेंबर, फिशींग कम्युनिटी, तेंगे नांव घायलें, तेजी आमी ड्राफ्ट कॉपी आज आमी मालोली आनी ओवरऑल सगळो लोक हॅपी आहा. आपणागेली दाखयलो ती, सांगलो ती घरां घायलें. पूण हेज्या मुखार आनी थोड्या लोकांगेली कोण चुकोन उलय जाल्यार ती थोडे लोकांक आमकां नांव दिलें, सो आमी ती नांव घालपाक मागतले. आयज इम्पॉर्टंट आहा कित्याक आयज आमगेलो ट्युरिस्ट एरिया ती कडेन ट्युरिजम आतां जाला आसतलें, पूण जेन्ना आमगेलो हो सगळो कावेलोसीम विलेजान रावतालो हो लोक सगळो आमगेलो फिशरमॅन, स्पेशली मोबोर फिशींग कम्युनिटी, टॉडी टॅपर्स, नुस्त्या इंकपी, हुंट मारपी, पागेर मारपी, जावं तो तिसोर काडपी, हे सगळे हितून येताय. आयज कितें जाता, तांकां ते डिस्प्लेस जावपाक जायना. आयज ट्युरिजम कडेन वाडल आसतलें, बट इम्पॉर्टंट लोक, इम्पॉर्टंट रोल म्हणटा आमगे पंचायतागेलो हो सगळो लोक पळय रावतालो, तेंगेली नांवां, तेंगेली घरां, तेंगे आयडेंटिटी, तेंगेले सगळे आसपा जाय. सो हांव मागता सरकारा कडेन जाता तेजे हेच भाशेन सीआरझेडाचोय थंय फायनलायज करचो. आयज सीआरझेड म्हणल्यार लोकांक कांय करपाक मेळना, पोट भरपाक मेळना. आयज फिशरमॅन आहा तो, टॉडी टेपर आहा तो आयज आपणाक थोडो धंदो करता, म्हणजे कितें करता, एक रेस्टॉरंट घायला, कोण वॉटर स्पोर्ट्स करता, कोण दोन रूम भाड्याक दिता. आयज हे आमकां गव्हर्मेंटान हेल्प करपाक जाय. So I request the government to conduct and to finalize these surveys once and for all, so सगळो लोक आमगेलो शांतीन रावता. सीआरझेड म्हणल्यार कितें, सगळो लोक भिता, पूण इश्यू कितें आहा, तेका घर रिपेरूय करूंक मेळना. आयज तेंगे भुरगीं भायर गेले, भुरगीं शिकले, कोणाचे दोतोर जाले, कोण इंजिनियर जाले, तांकां आयज घर सारको करपाक मेळना, घर रिपेर करूंक मेळना. So I think with this survey I think they will get benefit आनी तेंच्यांनी घरां आनी आपणाक जाय ती रिपेर करून जो बांदपाकूय जाय जाल्यार मेळटलें. So once again, I am very happy. So I am thankful for all the fishing community and all my ward members and my panch members and for all the members to completely giving cooperation in this survey.